सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 13वा ओवी क्रमांक 842 पासून आता सुरुवात करूयात. तो जे जे बोले ते अज्ञानची फुलले, तयाचे पुण्य जे फळले ते अज्ञान गा. तो जे जे बोलतो ते अज्ञानाचे फूलच होय व तो जे पुण्य मार्गाचे आचरण करीतो ते अज्ञानाचे फल होय. आणि अध्यात्मज्ञान काही जेणे मानिलेची नाही, तो ज्ञानार्थू न देखे काही हे बोलावे असे. आणि ज्याची अध्यात्मज्ञानावर श्रद्धा नाही त्याला ज्ञानार्थ तत्वार्थ प्राप्त होत नाही हे बोलूनच का दाखविले पाहिजे? ऐलीची थडी न पवता पळे जो माघवता, तया पैलद्वीपींची वार्ता काय होय. नदीच्या अलीकडील काठापर्यंत न येता जो माघारी फिरतो त्याला पलीकडच्या काठची बातमी कशी बरे कळेल? का दारवंठाची जयाचे शिर रोविले खांचे, तो केवी परिवरींचे ठेविले देखे. किंवा घरात शिरताना उंबऱ्यातच ज्याचे मस्तक कापून खाचेत दडपले तो घरात काय ठेवले आहे हे कसे पाहिल? तेवी अध्यात्मज्ञानी जया अनोळख धनंजया, तया ज्ञानार्थू देखावया विषो काई. त्याप्रमाणे अर्जुना, अध्यात्मज्ञानाची व ज्याची ओळखही नाही त्याला ज्ञानार्थ तत्वार्थ पहावयास कसा विषय होईल? म्हणून आता विशेषे तो ज्ञानाचे तत्व न देखे, हे सांगावे अंखलेखे न लगे तुझ. म्हणून अशा मनुष्यास ज्ञानाचे तत्व कळत नाही हे तुला विशेष करून खडे मांडून सांगण्याचे कारण नाही. जेव्हा सगर्भे वाढिले तेव्हाची पोटीचे धाले, जैसे मागिले पदे बोलिले तेची होय. गरोदर स्त्रीला वाढले तेव्हाच तिच्या उदरातील गर्भाची तृप्ती झाली. त्याप्रमाणे पूर्वी जी ज्ञानाची लक्षणे सांगितली तद्विरुद्ध ज्या गोष्टी तेच अज्ञान होय. वाचून या वेगळे रूप करणे हे न मिळे, जेवी आवंतिले आंधळे ते दुजने सीये. आंधळ्यास जेवणाचे आमंत्रण दिल्यावर ज्याप्रमाणे त्याबरोबर दुसरा मनुष्य येतोच, त्याप्रमाणे ज्ञानाची लक्षणे सांगितल्यावर अज्ञानाचेही लक्षण आपोआप होतेच. एवं इये उपरती अज्ञान चिन्हे मागुती, अमानित्वादी प्रभृती वाखाणिली. याप्रमाणे अमानित्वादिकांच्या उलट अज्ञानाची लक्षणे सांगितली. जे ज्ञानपदे 18 केलिया एरी मोहरा, अज्ञान या आकारा सहजे येती. ती ज्ञानाची 18 लक्षणे उलटपक्षी लाविली असता अज्ञानाची लक्षणे सहज सिद्ध होतात. मागा श्लोकाचे नि अर्धार्धे ऐसे सांगितले श्री मुकुंदे, ना उफराटी इये ज्ञानपदे तेची अज्ञान.
मागे 11व्या श्लोकाच्या उत्तरार्धाच्या दुसऱ्या अर्धामध्ये श्री मुकुंदांनी सांगितले की ही ज्ञानाची लक्षणे आणि यांचे उलट जी लक्षणे ते अज्ञान होय. म्हणून इया वाहणी केली म्या उपलवणी, वांचुनी दुधा मेळवूनी पाणी फार कीजे. म्हणूनच या प्रकाराने मी अज्ञान लक्षणाचा विचार केला. एरवी दुधात पाणी मिळवून दूध वाढवून काय करावयाचे? तैसे जी न बडबडी पदाची कोर न सांडी, मूळ ध्वनींची ये वाढी निमित्त जाहलो. त्याचप्रमाणे एक अक्षरही न सोडता आणि व्यर्थ बडबड न करिता मुळात जो अर्थ होता तोच मी विस्ताराने सांगितला. तव श्रोते म्हणती राहे, केम परिहारा ठावो आहे, बिहिसी कावाये कवी पोषका. तेव्हा श्रोते म्हणतात, हे कवी पोषका, तुला परिहार देण्यास तुझ्याकडून असा काय अन्याय झाला आहे? तू ते श्री मुरारी म्हणितले प्रकट करी, जे अभिप्राय गौहरी झांकिले आम्ही. तुला श्री मुरारींनीच सांगितले आहे की आम्ही जे अभिप्राय गुप्तस्थळी झाकून ठेविले आहेत ते तू प्रकट कर. ते देवाचे मनोगत दावित आहासी तू मूर्त, हेही म्हणता चित्त दाटैल तुझे. ते देवांचे मनोगत आम्हाला तू स्पष्ट करून सांगितलेस असे जरी आम्ही म्हटले तरी तुला त्यापासून गहिवर येईल. म्हणून असो हे न बोलो, परिसाविया गा तोषलो, जे ज्ञान तरी ये मेळविलो श्रवण सुखाचिये. म्हणून आम्ही आता या सर्व गोष्टी सोडून देतो, पण सध्या तू श्रवणसुखाची ज्ञाननौका आम्हास प्राप्त करून दिलीस, त्या योगाने आम्हास फार संतोष झाला आहे. आता यावरी जे तो श्रीहरी बोलिला ते करी कथन वेगा. आता यापुढे श्रीहरी काय बोलले ते आम्हास लवकर कथन कर. इया संत वाक्य सरिसे म्हणितले निवृत्तीदासे, जी अवधारा तरी ऐसे बोलिले देवे. हे संताचे वाक्य ऐकल्याबरोबर निवृत्तीदास ज्ञानदेव म्हणाले, तर ऐका, असे देव बोलले. म्हणतो तुवा पांडवा, हा चिन्ह समुच्चयो आघवा, ऐकिला तो जाणावा अज्ञान भागू. काय काय बोलले? तर ते म्हणाले, अर्जुना, ही जी तू सर्व लक्षणे ऐकलीस ती अज्ञानाची होत. इया अज्ञान विभागा पाठी देऊनी पैगा, ज्ञानविखी चांगा दृढा होईजे.
ह्या अज्ञान भागाकडे दुर्लक्ष करून तू ज्ञानप्राप्तीविषयी आपला निश्चय दृढ कर. मग निर्वाळिलेनि ज्ञाने ज्ञेय भेटेल मने ते जाणावया अर्जुने आस केली. मग त्या शुद्ध ज्ञानाच्या योगे तुला ज्ञेयाची प्राप्ती होईल हे ऐकताच अर्जुनाने ते जाणण्याविषयी मनपूर्वक इच्छा केली. तव सर्वज्ञांचा रावो म्हणे जाणोनी तयाचा भावो परिसे ज्ञेयाचा अभिप्रावो सांगो आता. तेव्हा सर्वज्ञांचा राजा श्रीकृष्ण याने अर्जुनाच्या मनातील भाव जाणून त्यास म्हटले की आता तुला ज्ञेय म्हणजे काय ते सांगतो, ऐक. श्लोक 12वा. ज्ञेयं यत् प्रवक्ष्यामि यज्ञात्वामृतमश्नुते अनादिमत्परमं ब्रह्म न सत्तन्नासदुच्यते. अर्थात जे ज्ञेय ते मी सांगतो, जे जाणून अमरण भावास प्राप्त होतो, जे आदिमत नसलेले निरतिशय ब्रह्म ते ज्ञेय होय. ते सत म्हटले जात नाही व असत म्हटले जात नाही. तरी ज्ञेय ऐसे म्हणिजे वस्तू ते येणेची कारणे जे ज्ञाने वाचुनी कवणे उपाये नये. हे पहा, ज्ञेय म्हणजे परमात्म वस्तू. त्याला ज्ञेय म्हणण्याचे कारण इतकेच की ते ज्ञानाशिवाय इतर कोणत्याही उपायाने प्राप्त होत नाही. आणि जाणितले यावरवते काहींध करणे नाही जेथे जाणणेची तन्मयाते आणि जयाचे. आणि ते समजल्यावर मुमुक्षुस काही कर्तव्य उरत नाही, कारण ज्याचे ज्ञानच मुमुक्षुला तद्रूपतेला आणते ते जाणल्याबरोबर तो तद्रूप होतो. जे जाणितले यासाठी संसार काढून या काठी जिरोनी जाईजे पोटी नित्यानंदाच्या. जे जाणले असता मुमुक्षूंनी संसाराचा त्याग करून नित्यानंदात निमग्न व्हावे. ते ज्ञेय गायसे आदी जया नसे परब्रह्म आपैसे नाम जया. ते ज्ञेय असे आहे की त्याला आदी नाही आणि त्याला साहजिकच परब्रह्म हे नाव आहे. जे नाही म्हणो जाईजे तव विश्वाकारे देखिजे आणि विश्वची ऐसे म्हणिजे तरी हे माया. ते नाही म्हणावयास जावे तर विश्वरूपे करून दृष्टीस पडते आणि विश्वच परब्रह्म असे म्हणावे तर ही माया आहे. रूपवर्ण व्यक्ती नाही दृश्य दृष्टा स्थिती तरी कोणे कैसे आथी म्हणावे पा. त्याला रूप, वर्ण व आकारही नाही, तसेच ते दृष्टीस पडणारे नाही व ते कशास पाहतही नाही, तेव्हा ते आहे असे कोणी व कसे म्हणावे?
आणि साचची जरी नाही तरी महदादी कोणे ठाई स्फुरत केंचे काई तेणे विण असे. बरे, ते नाही असे धरून चालावे तर ही महत्तत्वादी कोठून स्फुरण पावली आणि त्यावाचून दुसरे आहे तरी काय? म्हणोनी आथी नाथी हे बोली जे देखोनी मुकी जाहली विचारैंसी मोडली वाट जेथे. म्हणून त्या संबंधाने आहे नाही असे काहीच बोलता न येऊन वेदाचीही वाणी मुकी झाली आणि त्यांच्या ठिकाणी विचाराची वाट खुंटली. जैसी भांड घट शरावी तदाकारे असे पृथ्वी तैसे सर्व होऊनिया सर्वी असे जे वस्तू. ज्याप्रमाणे मातीपासून तयार केलेले डेरे, घागरी, परळ इत्यादिकांच्या आकाराप्रमाणे पृथ्वी दिसते, परंतु त्यापासून निराळी आहे, त्याप्रमाणे ब्रह्म आपणच सर्व जग नटलेले असून जगात ओतप्रोत भरलेले आहे, तथापि ते त्याहून भिन्न आहे. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.